वय काय तुझं? काही असो, तू प्यायची गरज नाही. चांगला गातोस तू. मी जेव्हा गायला सुरुवात केली होती ना, तेव्हा लोक मला बोलायची, नारायणरावांसारखं गा, प्रसिद्धी मिळेल. नारायणराव म्हणजे कोण माहिती आहे का? You are correct. पण मी लोकांना बोललो, you are wrong. मला माझ्यासारखं गायचं आहे, मला हवं तसं, मला माझी स्वतःची ओळख निर्माण करायची. वसंता, तू आत्ता माझ्यासारखं गातोयस, पण तुला स्वतःची ओळख निर्माण करायची. हम्म. वसंता, या जगातलं सर्वात मोठं दुःख कोणतं माहिती आहे का? होय. पण दारिद्र्य हे फक्त पैसे नसल्यावरच येतं असं नाही. आपल्याला गायचं आहे, पण ते समोरच्याला ऐकायचं नाही, हे सुद्धा एक दारिद्र्यच आहे.